नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदाचा जावो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुमच्यासोबत आपल्या उत्तप्प्याची रेसिपी शेअर करत आहे. म्हणजे उत्तप्पे जेव्हा आपण करतो तर ते कांदा टोमॅटो वगैरे जे आहे ते आपण वरतून टाकत असतो, पण मी हे एक नव्या पद्धतीने करत आहे, तर तुमच्याशी त्याची रेसिपी शेअर करत आहे. जे माझं इडलीचं मी बॅटर बनवतं त्याच्यातलंच हे बॅटर उरलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण दळून घेतलेला होता तो टाकलेला आहे आणि त्यानंतर कांदा आणि टोमॅटो जो बारीक चिरून घेतलेला आहे तो पण मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. मी उत्तप्प्यासाठी सहसा करून ज्यावेळेस आपण तव्यावर डोसा टाकतो त्यावर वरतून आपण कांदा टोमॅटो टाकतो, पण आमच्या घरात तसं नाही आवडत. आम्हाला सहसा करून सर्व मिक्स करून मग त्याचं उत्तप्पे जे करतो ते सर्वांना जास्त आवडतात, त्याच्यामुळे मी अशाच प्रकारे करत असते. मग मी त्या बॅटरमध्ये कांदा टोमॅटो टाकलेला आहे बारीक करून, त्यात हिरवी मिरची लसूण मी बारीक करून घेतलेलं आहे, ते कापून टाकले का मग फार तिखट लागतं, त्याच्यामुळे बारीक करून टाकले का डायरेक्टली खाल्लं तरी चालतं. आणि त्याच्यामध्ये मी खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे आणि नंतर आपल्या चवीपुरता मीठ, आपल्याला जसं बॅटर जितकी क्वांटिटी बॅटर असेल तितपत आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं आहे. हे आपलं बॅटर सर्व रेडी आहे. वरतून टाकलं काय होतं, ज्यावेळेस आपण पलटी मारायला जातो ना त्यावेळेस सगळे टोमॅटो एक साईडला कांदा एक साईडला होऊन जातो. तर आपण डायरेक्टली मिक्स जर केलं तर खूप छान उत्तप्पे होतात. तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा. तर मी आता तवा तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यावर तेलही टाकलेलं आहे आणि आपले जे बॅटर आहे ते मी आता उत्तप्प्यासाठी टाकत आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आपले जे उत्तप्पे आहेत एकदम मस्त होतात. आपलं टोमॅटो किंवा कांदा हे कुठेच एक साईडला जात नाही, सर्व व्यवस्थित होतं. आणि मी झाकण ठेवून ते शिजवत, मी झाकण ठेवूनच करत असते जेणेकरून ते एकदम मस्त निघतातही आणि त्याची चव पण मस्त लागते. तुम्ही पण एकदा ट्राय करून नक्की बघा. माझी ह्याच पद्धतीने तुम्ही उत्तप्पे नक्की करून बघा, तुम्हाला कसे वाटता आणि नक्की सांगा मला कमेंट करून की तुम्ही अशाच पद्धतीचे करता. मी झाकण ठेवूनच ते करत असते. तुम्ही बघू शकता आता झाकण ठेवलं काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला उत्तप्पा एकदम इझिली पटकन निघून जाईल. आपलं बॅटर कसंही जरी असलं, कधी कधी काय होतं आपली काहीतरी गडबड होतच असते, कधी कधी डाळ कमी पडते, कधी काही ना काहीतरी होतच असतं आपण घरगुती करत असतो तर. तर मी पण त्या जर आपण झाकण ठेवून जर केलं तर आपला जो उत्तप्पा आहे किंवा डोसा पण अशा पद्धतीने जर केला तर एकदम इझिली आणि एकदम मस्त तो निघत असतो. तुम्ही बघू शकता आपला उत्तप्पा पूर्णपणे रेडी आहे आणि मी दोन्ही साईडनी भाजत असते. सहसा करून उत्तप्पा टाकल्यानंतर तो खालून भाजू देतात, त्याच्यानंतर वरतून कांदा टोमॅटो टाकता आणि नंतर तो असाच अर्ध्यामध्ये पलटला जातो. पण नाही, मी दोन्ही साईडनी भाजत असते. आम्हाला अशाच टाईपमध्ये किंवा असंच दोन्ही साईडनी तो पूर्ण मस्तपणे भाजलेला असा आवडत असतो, त्यामुळे मी अशाच पद्धतीने करत असते. तुम्ही बघू शकता, तुम्ही एकदा नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला कसं आवडतं न आवडतं नक्की कमेंट करून सांगा. आज जो व्हिडिओ आहे तो मी त्याचा माझी ही जी पद्धत आहे ती शेअर करण्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी आपला जो उत्तप्पा आहे तो रेडी आहे.
बघू पूर्णपणे दोन्ही साईडने मी व्यवस्थित तो भाजलेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने आणि मला नक्की कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.